नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या अशोक ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे तर लग्न, ते पण विजयादाचं. कारण की तुम्ही बोलत असणार, अरे अचानक व्हायला विजयाचं लग्न. तर मी हळदीचा ब्लॉग बनवला नाही, कारण की आपण क्रिकेट खेळायला गेलेलो रविवारी ओल मैदानात, त्याच्यामुळे खूप दमलेलो. आणि हळद होती दिव्याला, भांडुपला नव्हती, कारण की तो दिव्याला राहतो. आता नवीनच म्हणजे रूम घेतली तिथे दिव्याला, त्यामुळे आता दोन तीन दिवस झाले तिकडे राहायला गेला आहे. सगळं कार्यक्रम म्हणजे हळदीचं लग्नाचं सगळं तिकडेच होणार आहे, भांडुपला काय नाही. त्यामुळे हळदीचा ब्लॉग मी बनवला नाही, कारण की दमलेलो होतो खूप. आणि आजचा लग्नाचा हॉल असणार आहे ठाण्याला, स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि मुहूर्त आहे संध्याकाळचं, त्यामुळे काय टेन्शन नाही, आरामात जाऊ, कारण की आरामात येतील घरात ते सगळं पाणी बिणी भरून. आणि मी तर आता दोन वाजता तीन वाजता जायना तिथे हॉलच्या इथे, कारण की बाबू आहे धेडा, त्याच्यामुळे जायलाच लागणार आहे त्याला, काही म्हणजे मला घेऊन जायलाच लागणार आहे त्याला. त्यामुळे आता थोड्या वेळाने तयारी बियारी करीन आणि सगळेच येणार आहेत घरातले, म्हणजे सगळी सगळेच मंडळी येणार आहेत तिथे, मित्र मन म्हणजे मित्र मित्र सगळेच येणार आहेत, आईतले पण येणार आहेत सर्वजण. तर थोड्या वेळाने जाईनच मी जेवून बिवून. तर आपण भेटूया डायरेक्ट हॉलच्या इथेच डायरेक्ट, कारण की आता तयारी बियारी करणार आणि बाईक घेऊनच जाणार आहे, त्यामुळे काही शूट करता येणार नाही मला. डायरेक्ट हॉलच्या इथेच भेटू, चला.
समागणे गजमुखा कुर्या सदा मंगलम शुभलग्न लाभ संतती संपदा बहुतुमा लाभो तये सगुणा साधने स्थिर कर्म मंगलम शुभलग्न विघ्नेश निर्विघ्न कार्य सकलार्थ वधूवराची चिंतना सावधान.
उमामहेश चिंतना सावधान, ब्रह्मसावित्री चिंतना सावधान, अतिसमीप सावधान, वाजंत्रे सावधान.
मित्रांनो, आम्ही यायच्या अगोदर लग्न झालेलं होतं, म्हणजे अं, हे होतं काय ते म्हणतात ते चालू होतं. नशीब लवकर पोचलो. आणि बघा एवढी मंडळी आलेत तिथे, आपली बरोबर बसलेत आणि आम्हाला जरा यायला लेट झालं, तर थोडंसं भेटलं. आणि हे बघा सगळे हॉल बघा आधी तुम्ही कसा आहे. हा ठाण्याचा हॉल आहे, रेल्वे हॉल असे म्हणतात त्याला. रेल्वेच्या बाजूलाच आहे असं ट्रेन. अरे बघा आता तनिष आणि आकाश इथे पबजी खेळत आहेत आणि बाकी तिथे पोरं बसले, दादा आणि पप्पा पुढे बसले, मम्मी तिथे आहे. ती बघा मम्मी उभी आहे बघा ती. तर पुढे जाऊया आपण, बघूया पुढे जाऊ. मेंदूवडे किती खाल्लं?
तीन खाल्लंय.
काय जेवू केलं? होय जेवू केलं. बाय तिथे बसले बघा, सगळे तिथे बसले. काय खाल्लं?
रस्सा पण खाल्लाय.
रसो पण खाल्लं. कार्तिक काय मला दे बेटा
कार तोडलेला.
फोड तर. हा बाबू बघ या आणि ती साडी बिडी बघ डेडो. मी काय जाऊन करणार आहे ते? आणि त्यांचा का करतील? हम्म काय हजार करणार. पेढे कधी वाटला नाही. हे मेंदुवडी खाल्लं
किती घाललं?
मी नाही खाल्लं अजून. चल जाऊया खायला.
तुम्ही माका बस मी जेवूच आहो.
जेवू किलो हा मी पण जाते. नाही संपलं वाटतं, नाही आता.
साबुदाणा.
अं, जय बाबुआ.
ती माझी आई होती बघ.
हा, शुभमची आई पण आले इथे. हे सगळे बघा चालले सगळी मंडळी बाहेर. हा दिसतास मग. <laughs> आवरो जा तू. बाबू सोबत राहत आहे तो बघ, स- कुर्तो घालून ना. अरे मामी पण आली आहे, पप्याची मम्मी सपुदायनी. ही काय गँग गँग आहे बसलेली आ. हम्म, मामी.
आम्ही चकू आहे, माका वाटलं सकूचा लग्न की काय, सकू आता केव्हा आता नंबर सकूचा होता. सकू आमच्या बोलव बोलवशील
चेताला पण आलाय तो ते. पप्पाची तिसरी वेळ. खावा खावा आईस्क्रीम. किती नाही खाल्लं, किती नाही खाल्लं? आईस्क्रीम खात. हा, जेवूच्या अगोदर आईस्क्रीम खाता. हा. तो बघ. खावा खावा, जेव जेव. तो बाबू थंय बसलो डेडो थंय. या काय ह्या कोणी टट्टेस कोणी आणला?
काय माहिती कोणतं बसलेला.
खाली टाकून दे ना. आईस्क्रीम खातात. ए ए ड्रेसिंग बघा कसली भारी आहे. आणि आम्ही जेवून बिवून मोकळे झालो पण. बासुंदीचे बासुंदी. मामा पण कसला आलाय रेडी. आता वाटत टी शर्ट.
हा. बा- हाय हाय. काय सांगशील, काय सांगशील जरा सांग काहीतरी.
काही नाही.
आनंद काहीतरी. ए मी मी नाही ते दिव्याला आता, आता नाही ते उद्या, आता ते पूजा असेल तेव्हा येईल. पप्पा काय तू नुसते रगड.
आज आज का मजा और <laughs> मिलेगा नहीं.
नाहीतर काय, किती वेळा खाताय.
शादी का है.
आज नवीनच, आता नवीन आहे, आता नवीन खोललाय. आता सिनेमॅटिक शॉट असणार आहेत जोडी. आणि आम्ही जेवण बिवून मोकळे पण झालो. तर आता मित्रांनो रिसेप्शन चालू आहे, गिफ्ट प्रेझेंट गिफ्ट द्यायची. थोडा वेळ आपण पण देऊया, एवढी लाईन लागले. मी कालचा ब्लॉग आज एंड करतोय. तर काल वाजले दहा साडेदहा झाले घरी येईपर्यंत. नंतर मी काय चार्जिंग पण नव्हती मोबाईलमध्ये, चार्जिंग बिर्जिंग लावल्यानंतर मी झोपलो. तर काल एंड करायला नाही भेटला, तर आज मी एंड करतोय. आणि खरंच खूप मजा आली लग्नामध्ये आणि खूप धमाल पण केली, एकदम भारी लग्न गेलं. आणि आज आहे पूजा, तर आज पण पूजेला जायला भेटणार नाही. पाच परतावला जाईन मी रविवारी, पाच परतावून आहे तेव्हा जाऊया पाच परतावला. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. मला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये.